विश्वमांगल्य सभा अखिल भारतीय मातृ संघटन परमपूज्य श्री जितेंद्रनाथ महाराज पीठाधीश श्री देवनाथ पीठ अंजनगाव सुर्जी यांच्या प्रेरणेने स्थापन झाली. मातृसभा, सेवा विभाग, छात्रसभा या आयामांसोबतच बालसंस्कार सभा हा आयाम देखील कार्यरत आहे. या अंतर्गत मुलांना संस्कारित बालक बनवून देशासाठी उत्तम नागरिक बनवणे, देव, देश, धर्म या विचाराने प्रेरित असणारे व्यक्तिमत्व घडविण्याचे कार्य सुरू आहे. याच पार्श्वभूमीवर भगवान श्रीराम रामनवमीच्या निमित्ताने पाडव्यापासून मुलांना रामरक्षा शिकविण्यात आली. हर घर राम, हर घर सीता, हर घर माता कौशल्या, दशरथ हर पिता हा संदेश समाजामध्ये पोहोचविण्यासाठी कारंजा शाखेने नगरातून मातृशक्ती व बालक यांच्या भव्य दिव्य दिंडीचे आयोजन 9 एप्रिल रोजी केले. श्री गुरुमंदिर ते मोठे श्री राम मंदिर पर्यंत ही दिंडी काढण्यात आली. श्री गुरुमंदिराचे विश्वस्त पारसकर व अंजली पारसकर यांनी पालखीतील प्रभू श्री रामाच्या प्रतिमेचे व रामायण ग्रंथाचे पूजन करून मधुश्री चंद्रशेखर हिने शंखनाद करून दिंडीला सुरुवात झाली. दिंडीमध्ये लहान मुला मुलींनी कलश, तुळस व रामायण ग्रंथ डोक्यावर धरले होते. प्रभू श्री रामचंद्र, माता सीता, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न, हनुमान यांची अतिशय सुंदर झाकी तयार करण्यात आली होती. प्रभू श्री रामचंद्र यांच्या भूमिकेत नेहा घोडे, सीतेच्या भूमिकेत ईशा सुरळकर, लक्ष्मणाच्या भूमिकेत ऋग्वेद माहितकर, भरतच्या भूमिकेत मल्हार लोटे, शत्रुघ्नच्या भूमिकेत वल्लभ पाठक, हनुमानजीच्या भूमिकेत अन्वेष पायल या मुलांनी सहभाग नोंदविला होता. दिंडीमध्ये लोकमान्य व्यायाम शाळेच्या मुलींचे लेझिम पथक सहभागी झाले होते. तसेच विश्वमांगल्य छात्र सभेच्या मुलींनी चौका चौकात लाठीकाठीचे प्रदर्शन केले. दिंडीचा समारोप मोठे श्री राम मंदिर येथे सामूहिक रामरक्षा पठण घेऊन करण्यात आला. तसेच 19 फेब्रुवारी रोजी शिवजयंती निमित्त बालकांची निबंध स्पर्धा घेण्यात आली होती. त्या स्पर्धेचे बक्षीस वितरण करण्यात आले. त्यामध्ये प्रथम क्रमांक अंजली राऊत, द्वितीय क्रमांक रश्मी धोपे, तृतीय क्रमांक देवयानी राऊत, तसेच नृत्य स्पर्धेमधील प्रतीक मानेकर, अर्णव बोरकर, पोवाड्यामध्ये ईशा सुरळकर यांना मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. दिंडीच्या यशस्वीतेसाठी विश्वमांगल्य सभेच्या कार्यकर्त्यांनी मेहनत घेतली. अक्षय लोटे, विदर्भ न्यूज, कारंजा लाड.